समाज एकोप्यातून सामाजिक नीती मूल्यांचे संवर्धन. आमदार विजय वडेट्टीवार. समाज शिक्षित झाला की त्याची प्रगती निश्चित असते, त्यामुळे समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी शिक्षण आवश्यक आहे, असं प्रतिपादन विधिमंडळ पक्षनेते आमदार विजय वडेट्टीवार यांनी ब्रह्मपुरी इथं अखिल कुणबी समाज सभागृह व अभ्यासिकेच्या इमारतीच्या भूमिपूजन प्रसंगी केले. ते पुढे म्हणाले, आज समाजात जात धर्माच्या नावानं फूट पाडण्याचं काम सुरू आहे. या विघातक प्रवृत्तीचा प्रतिकार करून समाजात एकोपा वाढवणे आणि सामाजिक नीतिमूल्यांचं संवर्धन करणं ही काळाची गरज आहे. या कार्यक्रमाला कुणबी समाज मंडळचे अध्यक्ष ऋषी राऊत, प्राचार्य डॉक्टर देविदास जगनाडे, प्रभाकर सेलोकर, दामोधर मिसार, प्रमोद चिमुरकर आदी मान्यवर उपस्थित होते. वडेट्टीवार म्हणाले, ब्रह्मपुरीच्या सर्वांगीण विकासासाठी प्रशासकीय अधिकारी, पेयजल योजना, अंतर्गत रस्ते, भूमिगत गटार, क्रीडांगण, तलाव सुशोभीकरण व विदर्भातील सर्वात मोठी वातानुकूलित ई लायब्ररी सुरू केली आहे. कुणबी समाज सभागृहासाठी 2.50 कोटी रुपयांचा निधी मंजूर केल्यानं समाज प्रगतीच्या नव्या टप्प्यावर पोहोचेल. कार्यक्रमास मोठ्या संख्येनं नागरिक व काँग्रेस कार्यकर्ते उपस्थित होते. टाइम्स ऑफ महाराष्ट्र ब्रह्मपुरी तालुका प्रतिनिधी रुपेश देशमुख यांचा रिपोर्ट.